हे हे हा.
हा हा वाला घालते. बरं, हा नाही घालत का?
ना मला आवडत नाही.
का? आ
ते नाही ना येतात.
नाही बेटा.
घालून दे मग.
हा
घालून दे ना.
हा वाला का बरं नाही घालत? हा आवडला नाही?
हा.
थांब, आता माईला फोन करून सांगतो की तुझ्या घरचा ड्रेस नाही आवडला म्हणतो.
आवडला.
मग हा नाही घालून जात?
हे हे याच्या खाली घालतो.
हा, तसं थोडी असतंय कशाच्या खाली काही घालायचं.
हे वर
याला पण नाही याचे.
घालून दे मग.
कोणता घालते सांग दोन पैकी. हा घालते की हा घालते?
हा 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 हा
तसं नाही करू, तसं नाही करू. हा, दोन पैकी एक सांग मग. कधी हा म्हणते, कधी हा म्हणते. दोन पैकी एकच सांग म्हटलं मी.
हा हा
हा हा, आताच हा म्हटलं, आता हा म्हणते. कोणता घालते सांग, तोंडात नाही टाकू. हा की हा?
हा
मी मग एकदा घालून दिल्यावर चेंज नाही करणार आहे. कोणता घालते पटकन सांग.
हा हा.
कोणता? हा वाला घालून जाते?
नाही.
हा, तुझ्या आवडीचं सांग कोणता आहे. तू जो म्हणशील तो घालून देईल तुला.
हे मला हे मला कलर पसंत आहे.
हा वाला कलर पसंत आहे? हे वाला तुला नाही आवडत?
हे हे मला कलर नाही पसंत.
बरं, आता मी माईला सांगते, पुढच्या वेळी याला ड्रेसच नको घ्या म्हणते.
झाले ना त्यांचे ड्रेस माझं.
त्यांचे ड्रेस. आता उर्वांशनी हा घालायचा ठरवला आहे ड्रेस, तर हा घालून जाणार. चल, उभा हो.
नहीं, मैं ये जाता नहीं.
ये अभी तू ये बोला ना.
मेरे को आपने टीवी लगा दो पहले.
टीवी नहीं, आंख जाती है. टीवी देखने से आंख चली जाती है, आंख में से खून निकलता है.
फिर नहीं जाता, फिर नहीं जाता मेरे को.
स्कूल नहीं जाएगा तो जिस सब बच्चे मस्त खेलेंगे आज. पढ़ाई भी नहीं, बुक भी नहीं लेके जाना है, कुछ भी. अरे, टाइम वेस्ट होता है ना उर्वांश, टाइम पास करताय का?
नाही नाही
अरे छान, बढिया ड्रेस.
नाही.
नेहरूजी सारखा ड्रेस आहे काय? नेहरूजी असे ड्रेस घालायची का? हा, कसं घालायचे मग? आज थंडी पण नाही लागत तुला, जॉकेट लावून घेशील त्याच्यावर ना. आज तुला कोणही नाही घाला लागत. आज तर ज्याला जो ड्रेस घालायचा आहे तो ड्रेस घाला.
चला सगळं.
हा नाही.
नाही तोच घालून.
मग कधी हा म्हणते, कधी तो म्हणते. हा जी, आ रही हो, एक मिनिट. आप
बराबर.
दे इकडे. चालीस के दे दो.
पचास का करू क्या?
नाही.
ज्यादा हो.
मग ते खराब होते. चल, हे जॉकेट, हे जॉकेट घालून घे. आता थंडी पण नाही लागत. आज तुला तो नवीन पप्पा म्हणे ना, उर्वासला नवीन शूज पण घेऊन द्यायचे आहे म्हणे आता.
हा, घरीच राहतो ते बाबा.
आ?
तूच नाही येत ते बापाला मी घरीच राहतो.
हा.
मला रंगबिरंगीचे छाता घेऊन देणार.
थोडं थोडं. हा, तुका पोपटलाल का रंगीबिरंगी छाता घ्यायला? तू छात्याचं का करते? आ,
मग उतरतो आम्ही, मग आम्हाला बारीक लागते ना ज्याच्यासाठी मला
तू छात्याच काय? बारिश कुठे लागते? बारिश संपली ना आता. आता थंड चालू झाली. स्वेटर स्वेटर घ्या लागते आता. आता स्वेटर घ्या लागते. बारिश खतम झाली.
बारीक अजून नाही ना.
हा, तेव्हा मग छाता. तुझ्याकडे रेनकोट आहे ना दोन दोन आहे की नाही? उर्वांश, उर्वांश, इकडे ये.
नाही
तू इथं आहे का? चल ये इथे.
नाही
ड्रेस कसा होते? गंद्या, इकडे. तो ड्रेस कसा होईल तुझा?
नाही आम्ही तर
मोठा नाही मी इथं कायची मस्ती का? तो ड्रेस कसा होते बेटा?
नाही जात, नाही जात मला तू.
आ, स्कूल नाही जायचं? आजच्या दिवस जा.
नाही नाही
हं? हे बघ ना, तुला टिफिन आ?
मला आता
तुझ्या आवडीचा दिली ना टिफिन मध्ये?
नाही पडाता त्यांच्या पडाता.
आ? बघ ना, आज टिफिन मध्ये मस्त अशी वडे दिली ना. आय! पूर्ण डाळिंब सांडवला का पोरगा तू? देऊ का का
हम्म.
तू नाही? हा, का हसत आहे?
जे जेसीबी आणा.
जेसीबी आणा ते आता दाणे भरशील, खेळशील. स्कूलमध्ये कोण जाईल?
कोणी नाही.
चल उचल पटकन गधड्या. हे गंदा खालचे खाते. चल उठ उठ उठ. थांब रे. मग आता मी दुसरं काम करायचं तर इथे टाइमपास करायला लागते. माझ्या मागे सकाळी एवढीच कामं राहते का?
हा
उलट उत्तर देते का तू? हं?
नाही.
तुला छान वाटते का मी अशी कामं करत राहिली तर?
तू बी मूर्ख नाही, मी बी मूर्ख नाही.
मी मूर्ख म्हटलं. मी अशी काम करत राहते, तुला छान वाटते? छान वाटते? हा, मग मग अशी वाढवायची का एक्स्ट्राची कामं मम्मीच्या मागे?
मी तर खात होता ना.
हा, मम्मीच्या मागे अशी कामं वाढवायची का? खात होता मग सांडले कसे? व्यवस्थित काढायचं, काढून मागायचं. आता ते तोंड भरलं, लाल लाल झालं डाळिंबानं. आता इथं झाडू मारा, मुरले सांडवले. तू हे दिवाळीला बंदूक घ्यायला लावली आणि तू टिचकुल्या फोडल्याच नाही ना?
याच्यात
हा, टाकून. हा, मग कशाला घेऊन मागितला? इकडे बघ माझ्याकडे.
अजून अजून ते फुलझडी बी.
हा, फुलझडी घेऊन मागितली ती पण नाही. फक्त तू लसूण फटाका फोडला का?
हा.
हा, फक्त मग तुला पुढच्या वर्षी लसूण फटाकाच घेऊन देतो. तू फोडतही नाही ना काही नाही.
नाही.
हा,
फुलझडी आकाशमध्ये चढते ते घेऊन बंद मोठ्या घेऊन दिला.
तू फोड, पण तू काहीच करत नाही ना. तुला घेऊन दिलं काय?
हे तुझे केस कसे रे उभे उभेच राहते? इकडे बघ माझ्याकडे, एक मिनिट तर बघ.
आता तर खेळताना
आता खेळत आहे पण टिचकुला थोडी फोडलाय तू त्याच्यात.
आहे ना चिटकुला कुठे मग?
व्हॅन आली का?
चिटकुला घेऊन द्या ना मग मला.
टिचकुला किती घेऊन दिला सगळ्या तर तुला रे अं, त्या चिटकुल्याचं ते बॉक्स फेकून दिला. काढू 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 काढू. इकडे बघ.
मला आता परी जसं चिटकुले पाहिजे
परीकडे कोणते आहे? आज तुला बॅग नाही न्यायची आहे, हेच न्यायचं आहे टिफिन.
बहुत सारे.
हे सॉक्स शूज घालून घे.
बट बट बड बड बट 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 बट.
अरे भट भट नाही फुटत असते, फट फट फुटत असते.
फट फट. फट फट.
हा फट. हा फट फट फट.
मर गे मर मर.
तसं नाही, गंदा शब्द.
फट फट.
फट फट.
भट भट चिटफुट मर गे. बंदूकच घ्यायची नाही होती. पप्पा बंदूक कोणत्या दुकानमध्ये आणली होते?
तुझे हे हिरवे कलरचेच लावायला पाहिजे ना ते सॉक्स. हो रे बेटा, मॅचिंग झाले असते याला.
कोणते?
स्कूलचे रोजचे.
याच्यामध्ये तो वाला कलर नाही आहे.
याच्यामध्ये कुठला?
तो वाला कलर नाही आहे. नवीन सूट.
नवीन शूज, नवीन शूज आहे का जुने शूज आहे?
नवीन.
असं का? कधी काल घेतले?
हो, घेऊन द्या ना मग.
<laughs> उद्या घेऊन देते ना तुला स्कूलचे, संडेला संडेला तुझ्या स्कूलचे शूज गेले ना तुझे?
नाही, हे वाला. नाही, हे वाला सूट घेऊन दे नवीन.
नवीन वाले.
पडी जसे.
पडी जसे.